iNews28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
मुंबई अहमदाबाद महामार्गावरील अपघाताची मालिका सुरूच. महालक्ष्मी उड्डाण पुलावर झालेल्या भीषण अपघातात दोघेजण जखमी झाले, पण म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी. 26 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजे दरम्यान मुंबई अहमदाबाद महामार्गावरील चारोटीजवळ महालक्ष्मी मंदिर उड्डाण पुलावर गुजरातहून येणारी मारुती Suzuki Dzire car number DD 1K 9479 तसेच अशोक लेलँड ट्रक क्रमांक MH 05 EL 0444 महामार्गाच्या रस्ता खराब असल्यामुळे या ट्रकने कारला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने भयंकर अपघात घडला व कारचा चेंदामेंदा झाला. कारचालक मुकेश मंगल यादव वय 36 याचे डोक्यास मुक्कामार लागला, तसेच किरण देवी मिथुनदास वय 28 यांना कमरेत किरकोळ लागल्याने जखमी झाले. दोघांना कासा उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. ट्रकचालक हा अपघात करून फरार झाला आहे. पुढील तपास कसा पोलीस स्टेशन करीत आहे. वस्तुस्थिती पाहता मुंबई अहमदाबाद महामार्गावरील प्रत्येक उड्डाण पुलावर काँक्रिटीकरणचे काम अर्धवट ठेवल्याने सतत असे अपघात होत आहे. याला जबाबदार कोण? सर्व पुढारी, मंत्री गप का, असा सवाल वाहन चालक व ग्रामस्थ करीत आहे. वेळेवर चारोटी टॅबचे ट्रॅफिक पोलीस निरीक्षक पराड व त्यांचे पोलीस घटनास्थळी पोहोचून वाहन बाजूला करून ट्रॅफिक सुरळीत केली व जखमींना दवाखान्यात पाठवण्यात हातभार लावला. रिपोर्टर इंडिया न्यूज 28 साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्टर.